Hi Pandurang Survase, hello, good morning Vijay Kumar. म्हणलं ना बरं का तुम्ही गाणं म्हणलं ना बरं का. विजय दादा लाईक हो गए. Okay, thank you. Lunch हो गया जी? नहीं हुआ, आपका हो गया विजय कुमार? अरुण ड्रायव्हर कोण माहिती तर गाणे एक म्हणा. अरुण ड्रायव्हर कोण माहिती तर गाणे म्हणा. नाही हो विजय दादा, काय? या पटपट लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचंच. अमोल जगताप, हॅलो. तुम्हाला एक खूप खूप शुभेच्छा विजय गरड. बरं बरं. आप महाराष्ट्र जी? महाराष्ट्र से हो. राणी माहेर आल्यावर एक फोन तर करत जा. हे गाणं म्हणा. आता एक गाणं बनवलंय की हो, बघा की रील्स टाकले पांडुरंग दादा, नटराज दादा माऊ. सबस्क्राईब करत चला जे कोण नवीन आहेत ते. ओपी विक्की नमस्कार. Random myself to your beauty लेजरिंग. भैया जी क्या जॉब? जी भैया जी खेती करते. हे सुद्धा चॅनल जाणार आहे. कसं काय ग? दीप्तेश दादा, लक्ष्मी पूजनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नटराज दादा नमस्कार. आरिफ good morning. Natural beauty हो, thank you Shrinivas. Ramdas दादा बोला की. कसं काय उडणार आहे म्हणते काय का माझं उडणार आहे? सुनील दादा हॅलो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. रामदास दादा सबस्क्राईब करा, सुनील दादा सबस्क्राईब करा. सपकाळ नमस्कार, हॅपी दिवाळी. जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करत चला.
आपका जी सोलापुर जिला से हो श्रीनिवास राव. पटपट कमेंट. खेती नाही शेती. चंद्रकांत दादा, ते हिंदीवाले आहेत म्हणून त्यांना हिंदीत सांगताय. विकी गेमर भैरू, गुड मॉर्निंग. नंदकुमार दादा, हॅलो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅपी दिवाळी भैरू दादा. परमेश्वर दादा, हॅलो. रोहित दादा, हॅपी दिवाळी. सबस्क्राईब करत चला की हो पटपट. लाईक तर सहाच आहेत. चंद्रकांत दादा, लड्डू खाया क्या? हाँ जी, खा लिया. आपने खा लिया? चंद्रकांत भोसले. राजू भाई हॅलो. सुजीत दादा हॅलो. डिअर भाभी जी, जी ठीक हो. आप कैसे हो सुजीत जी? मी इतक्या दिवस नव्हतो, आठवण आली नाही. लाईव्हला नव्हता का नंदकुमार दादा? 5 number like, thank you. Murtuza काय मंसुरी बल्क ब्युटी नंदकुमार, होय, बरं बरं. गोपाल दादा, हॅपी दिवाळी. महादेव दादा हेलो. आप कहाँ से हो भाई? जी सोलापुर जिला से सुजीत कुमार. सबस्क्राईब करत चला की हो पटपट. काय आहे? छबिलाल, गुड मॉर्निंग. नीतम सुजान सिंह, हैप्पी दिवाली जी. हो गई शादी लक्ष्मी यादव. खो महाराष्ट्र वाली भौजी का हाल चाल बा? जी ठीक है हम. विनय कुमार, आप कैसे हो? हाय योगेश दादा. निकिता तुमसे ना. हाय जयसिंग दादा, हेलो. छबीलाल नितम, आप कहाँ हो जी? जी सोलापुर जिला से हूँ. श्रीलाल लोधी, जिला कटनी, मध्य प्रदेश. Okay, hello. Aamir hi. Bad boy hi. Sharad दादा, हॅपी दिवाळी. हाय योगेश दादा.
अकबर दादा हेलो. मैडम जी, नाश्ता जी नहीं हुआ है अभी. अकबर, आपका हो गया? अखिलेश हाय. रामकुमार हॅलो. अखिलेश हॅलो. लाईव्हला लाईक करा, लाईव्ह को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब कर देना जब चैनल पे नए हो तो. भाभी जी, आपकी शादी? जी, हो गई शादी. लक्ष्मी यादव, जय सिंह है. हॅपी दिवाळी. अमीर, कुठून आहात तुम्ही? मोहोळचे आहे अमीर. अखिलेश, सोलापूर जिल्हा से हूँ. महाकाल का UIP का UP? MD Zamzam Zamzam हाय अमीर. ओके, आम्ही मंगळवेढा. ओके अमीर. नंदकुमार, तुम्हाला आमची आठवण नाही आला काय हो? नावावरून लक्षात राहत नाही तो माणसं. शरद दादा, आज दिवाळी असून आपण लाईव्ह आहे. हो हो. देवीदास दादा हॅलो. लक्ष्मी, आप सिंदूर नहीं लगा? जी, नहीं लगाती हो सिंदूर. अकबर, तुमचं नाव काय मॅडम? जी, रोहिणी है मेरा नाम अकबर जी. रवि एंग्री हाय. MD जमजम, यह लाइव कहाँ से चल रहा है? जी, सोलापुर जिला से, महाराष्ट्र, सोलापूर. SKR हाय. हॅपी दिवाळी. रामदास शिंदे, अजय गिद्दे, सॉरी गिद्दे, हाय. दिवाळी, लक्ष्मी पूजनाच्या व दीपावलीच्या तेजोमय आनंदमय शुभेच्छा. Thank you देवाई दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा लक्ष्मी पूजनाच्या. रवी दादा नांदेड, स्वागत आहे लाईव्हवरती. शरद दादा, आज काही मेकअप नाही केलं. दररोज तर कुठं असतंय शरद दादा. दत्ता दत्ता दादा, बोला की आपण कुठून आहात मॅडम जी? हॅपी दिवाळी. मी मोहोळची आहे, सोलापूर मोहोळ, मोहोळमधून कुठून जवळच राहते. के शिवजी ठीक हो? SK Anand Kumar दादा, अनंत कोटी ब्रह्मानंद नायक महाराज धीराज योगीराज ब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू दीपावली अक्कलकोट निवास श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओके देवीदास दादा, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. भाऊसाहेब दादा बोला. नंदकुमार दादा, काल जेजुरी येथे जाऊन हो का? जेजुरीला आलं का जाऊन? बरं बरं. तुम्हाला हॅपी दिवाळी अकबरजी. अजय दादा, खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या. प्रियंका ताई हॅलो. पण आज दिवाळी आहे ना? हो. अमीर घाटणे का? जवळच मग तर, <laughs> जवळचीच आहे मी. लाईक करा की ओ पटपट, सबस्क्राईब करा. चला, 10 मिनटं झालं. चकली केली आहे? नाही नाही, चकली नाही केली अहो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. संतोष दादा जय भीम. शरद म्हणून मेकअप नाही केलं. फराळ केली का? नाही नाही, जेवण वगैरे काहीच, फराळ पण नाही, काहीच नाही केलं. काल सोमवती अमावस्या होती, त्यामुळे मी गेलो. Okay okay Aamir, like done, thank you. Tata Sumo hello. Savita ताई बोला. संतोष दादा हाय. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. हाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. सोन्याची जेजुरी.
Tata Sumo, thanks for your wishes. Bhausaheb दादा, तू संभाजीनगरला येते का? नाही हो. तुम्ही संभाजीनगर म्हणजे भाऊसाहेब दादा औरंगाबादच ना? Hariom dear, have a great nice काय blissful day, welcome. Okay Aamir, घाटणेच final. जवळचीच आहे मी घाटण्यापासून सुद्धा. देवीदास दादा, अगं तायडे चकली नाही तर दिवाळी नाही. नाही हो, आमच्यात केलीच नाही चकली. सविता ताई, पाणी पिली का? आबासाहेब दादा हॅलो. दिनेश दादा, मेक कर जरा, तशी पण भारी दिसते. ओ हो, thank you. Ajay दादा नाही. ओके. सार्थक दादा हाय, मी आयुष. ओके. हो, छत्रपती संभाजीनगरच अजय दादा. पण तेच ना, तिथं सात वेळा आवाज येत आहे. संभाजीनगरमध्येच आहे का हे? कुठे येतं मग? गोल घुमट. नंदकुमार दादा, मी जेव्हा येतो तेव्हा लाईक केले तरी मला ओळखलं नाही. बरं बरं, सॉरी. नंदकुमार लोखंडे, इथून मोरं ओळखेन मी तुम्हाला. नंदकुमार लोखंडे, तू फार छान दिसत. Thank you Bhausaheb दादा. काजल ताई, औरंगाबाद नाही म्हणा. हो, मला समजलं औरंगाबाद नाही म्हणायचं, पण ना मला ह्याच्या आधी माहीत नव्हतं संभाजीनगर म्हणतात ते. पण मी आलेले संभाजीनगरला. मग सोनाली बोराड, झालं जेवण तुमचं, झालं की नाही? आली माझ्या घरी ही दिवाळी हे गीत म्हणा. <laughs> लाईक केलं. Okay, thank you. <clears throat> Thank you Aamir, thank you. लाईव्हला like करत चला पटपट, सबस्क्राईब करा. काय केरला? ओके. सबू Abraham, thank you, live पे जुड़े हो. प्रणव, तुमची स्माईल खूप छान. Thank you Pranav. Job कुठे करते? नाही नाही, मी जॉब वगैरे काहीच करत नाही. अजय, सुरेश दादा, दिवाळीच्या हार्दिक तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या. लक्ष असू द्या, आम्ही मंगळ. ओके ओके आमिर. माझा तालुका फलटण आहे आणि जिल्हा सातारा. हो, साताऱ्याचे. बरं बरं, फलटण. हॅलो सुनील दादा, हॅलो सुनील सिंग. हो, झालं जेवण. ओके सोनाली ताई. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या. शेतीच करतात प्रणव. रोज लाईव्ह? हो हो, रोज असतं लाईव्ह. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सोनाली ताई दिवाळीच्या. सागर दादा, हॅपी दिवाळी. संदेश दादा नमस्कार. अंबादास भगत, कनेक्ट कमेंट करा, दिवाळीच्या शुभेच्छा सरांना. Connect comment. Ambadas दादा हॅलो. आमिर दादा ओके. कनेक्ट कमेंट काय म्हणलात तुम्ही? काय समजलंच नाही मला.
माहेरी आले का? हो हो योगेश दादा. चंचल जी, मराठी हो? जी, मराठी हूँ मैं. अमीर, आम्ही सपोर्ट करतो फक्त. Okay okay Aamir. Prince Patel hello. Suraj दादा, ताई कपाळ टिकली लावली नाही? लावली, दिसं नाही. <laughs> म्हणजे खड्याची लावले, त्यामुळे दिसत ताई कपाळ. हॅलो प्रिन्स पटेल, बोलिए भाई. प्रणव दादा, तुम्ही कायम लाईव्ह, मग शेतीचे काम करू नाही लागत का मालकाला? एक तासाचंच लाईव्ह असतंय, दिवसभराचं लाईव्ह नसतंय माझं. मग बाकी टाइम लेकरं, हां, तेच बघायचं आहे आपल्याला प्रणव दादा. कोणतं गाव? मोहोळच आहे. संदेश दादा, गणेश दादा हॅलो, निलेश दादा गुड मॉर्निंग, प्रकाश दादा हाय. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला पटपट. बाबासाहेब दादा हॅलो. जी ठीक हूँ नीलेश वर्मा, आप कैसे हो? माहेरी गेलात? हो हो सोनाली ते माहेरी आहे. नंदकुमार दादा, काल जेजुरीवरून आलो तेव्हा रात्री 2 वाजेपर्यंत लाईव्हला होतो. तुम्ही होता का नंदकुमार दादा? प्रकाश दादा, शो यो बूम. प्रकाश जाऊ शकतो लाईव्ह मधनं. गणेश दादा, शुभ दीपावली. दिलखुश कुमार शर्मा, ओके दिलखुश शर्मा बोलिए. योगेश दादा, तुमचं घर तर पत्र्याचं आहे? हो हो, पत्र्याचं आहे आमचं शेड. मी माझ्या आईच्या घरी आलेले. शिवदादा हॅलो. निलेश दादा, खाना पीना हो गया? जी हो गया. विठ्ठल सिंग हॅलो. सुरेश दादा हॅलो. भाऊसाहेब दादा, thank you. Bhausaheb दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या. निलेश दादा, और घर पर सब ठीक है? जी ठीक है नीलेश वर्मा जी, आप कैसे हो? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला पटपट. विठ्ठल सिंग, झालं नाही जेवण तुमचं? झालं की नाही विठ्ठल सिंग? दिलखुश कुमार, हॅपी दिवाळी. काय आहे सरगम, हाय. पटपट लाईक करत चला की सबस्क्राईब करत चला. हम भी ठीक है तिथे. ओके, thank. काय करताय? काय नाही, बसले लाईव्ह घेऊन. योगेश दादा, श्रीमंत घरी नाही दिलं असं कसं काय केलं तुमच्या वडिलांनी? मी स्वतः लग्न केलं योगेश दादा, त्यामुळं. योगेश दादा, विठ्ठल सिंग लाईक केलं, thank you. Sharad दादा, मुलं कुठे गेले? एक झोपले, इथंच आहे, इथं आहे झोपलेले, आणि एक गेले सासूबाईंकडे. काजल ताई नमस्कार. नीलेश दादा, कहाँ से हो सिस्टर? जी सोलापुर जिला से. अभी कहाँ हो? जी मेरे अपने माँ माँ बाप के घर. देवे दादा, कोणेपूर अमरावती जिल्ह्यामध्ये रुक्माई मातेचे माहेर ए बेटा विदर्भ. ओके ओके देवाई दादा. सरगाव उचकी लागते का तुम्हाला? लागते की. लव्ह मॅरेज आहे? हो, लव्ह मॅरेज आहे. अंजाईश हॅलो. विजयगिरी आणि रात्री आम्रपल्ली ताईच्या लाईव्हला 2 वाजेपर्यंत लाईव्हला, 2 वाजेपर्यंत लाईव्ह असतं का त्यांचं?
हो, लव्ह मॅरेज आहे. म्हणून तर लोकांना प्रश्न पडतात की आई वडिलांचं घर एवढं भारी आणि तुझं घर कसं काय पत्र्याचं. <laughs> श्रीकांत दादा, हॅपी दिवाळी सगळ्यांना. कधी लागली होती की आपकी शादी? जी हो गई ना. दिलखुश कुमार, हो गई शादी. चंद्रकांत माहेरला गेले आहे की माहेरातच आहे. हे माहेरचंच घर आहे. तेच लोकांना प्रश्न पडतात की तिथलं घर पत्र्याचं, इथलं घर कसं काय असं. उत्तम कोळी हॅलो. सुजिता भाभी जी, आप बहुत पर हो. ओके, thank you Sujit ji. Yogesh दादा, मस्त आहे. मग तुझी लव्ह स्टोरी सांगते. नाही, लाईव्हला नाही सांगायचं. लांब राम लोहा लोलार हॅलो. सॉरी बरं का, वाचताच आलं नाही. प्रजापती. एकदा लाईव्हला या की मग. बरं बरं. शरद दादा, लव टू अरेंज आहे. डायरेक्ट लव म्हणलं तरी चालेल. बाबासाहेब दादा हॅलो. CM पायगन हॅलो. लव सोलापूर. ओके. श्रीकांत दादा, जय मल्हार. काय नाही, हॉट शॉर्टमध्ये. सुजीत दादा, गाना गाती है भाभी जी? <clears throat> नहीं गाते हैं हम. हॅलो सुनील शिंदे. लाईव्हला लाईक करत चला की पटपट. 34च लाईक आहेत. हो, वडिलांच्या घरी आहे चंद्रकांत भोसले. अंश हॅलो. नाही नाही, घरगुती काय लाईव्हला सांगत बसायचं योगेश दादा. घर में और सब जी ठीक है दिलकुश जी. आमचे मॅडम उठलेत आता. मैं अक्षय कुमार बोल रहा हूँ. ओके, बोलिए अक्षय कुमार जी. तो फिर रुद्रांश हॅलो. मोहोळच्या आहे CM पायगन लव सोलापूर. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. हॅपी दिवाळी शीतलताई. बाबासाहेब दादा हॅलो. अब इतना सिंपल में हो. ओके. विनायक दादा हॅलो. वैजनाथ दादा नमस्कार, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. काय म्हणते ज्वारी? ज्वारीच्या हलावा परभणीकर आहे. ओके ओके वैजनाथ दादा. साक्षीताई बोला की. काय ज्वारीचा हा लावा परभणीकर आहे? काय समजलं ना ते ज्वारीचा हा लावा. विनायक दादा, दीपावली का हार्दिक अभिनंदन दीपावली तुम्हारा. ओके, thank you Vinayak ji, आपको बहुत बहुत शुभकामनाएं दीपावली की. जगन्नाथ हाय. फर्स्ट टाइम कोणी प्रपोज केलं होतं? मिस्टरांनी. सुनील दादा, लाईन काय करता? काय शेतीच करतो. विनायक दादा, दीपावली की शुभ सीमा जाना चाहिए क्या? शुभ ओके विनायकजी. शीतलताई, मग काय मज्जा तुमची. कशाबद्दल शीतलताई? गुजराती दिवाळी ना. राम राम. ओके ताई, मुली दाखवा तुमच्या, लय गोड आहेत. आनंद कांबळे एक झोपले, झोपलेले आहे, इथंच आहे. हे बघा, झोपलेले. हो, दिवाळीला आले श्रीकांत दादा. फर्स्ट टाइम हो बोली हो. संतोष दा, एक बार दिखाओ. आप क्या करते हो? कुछ नहीं, बस खेती करते. त्रिवी म्हणे हाय. संतोष दादा हॅलो. विद्येश मोहिते हाय. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. गोलू डायरेक्ट उठून बसला. अरे अरे अरे, पडतंय पडतंय. बस इथं. झोप झोप झोप. जी ठीक हूँ विद्येश जी, आप कैसे हो? हाल हवा म्हणाल. आ काय फेकलं तू खाली? हो काय हो, बटन दाब हो. जय भवानी, जय शिवराय. घरी करायची दिवाळी नवऱ्याकडे केली की तिकडून मग इकडं आलो ना. त्रिविमीय ॲनिमेशन प्रपोज केलं तेव्हा. <laughs> शरद दादा, खूप जाणून घ्यायचं आहे तुम्हाला. <coughs> नाही हो, लव्ह स्टोरी नाही सांगू शकत. विष्णू हॅलो. सुनील दादा, रोहिणी आहे माझं नाव माळे. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हां, असं दाब. लाईव्हला लाईक करा. विद्येश, मी मराठी माणूस आहे, मराठीमध्ये बोल. ओके ओके विद्येश, सांगा. भाभी जी, आप खेती में क्या गन्ना लगाया? योग सुजित माळी कोण आहे? योगेश दादा, तू कितवीला होतीस त्यावेळेस? आपका नाम? रोहिणी है मेरा नाम. नितीन दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाळू परी, हॅपी दिवाळी. आजी बाबा गेले की दिदी गेली, भूर गेली. मी पण माळी आहे. ओके ठाकरे. विद्येश दादा, जय शिवराय, जय भीम. निखिल दादा, रामकृष्ण हरी. सबस्क्राईब करा, लाईक करा पटपट. नाही, लाईव्हला नाही सांगू शकत मी आणि असंही सांगू शकत नाही, लॉंग व्हिडिओमध्ये पण नाही सांगू शकत मी. काय रे बाळा? विजय दादा, अरुण दादा हाय. ठाकरे हरिश्चंद्र दादा, अहो तुम्ही कोणत्या वर्गात होत्या? जगन दादा, तुम्ही कुठून बोलता? मोहोळचे आहे मी. कुंदन रवीजी, जवाब दो रिया जी. कुंदन जी, रिटर्न करना पड़ा नहीं, सॉरी.
विद्येश, तुमचं गाव कोण? मोहोळ आहे. जायचं का? बस करू का? बस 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 करू. अरे पडतंय गोलो, हो हो, तुटतंय ते, तुटतंय तिथनं. श्रीकांत दादा हाय. श्री भाभी जी, मुझे गाना बहुत पसंद. ओके. हो, सांगायचं नाही, कारण ते गोष्टी सांगूच नाही लाईव्ह वरती तरी, कारण आता कारण तरी तुम्हाला काय सांगू मी. अरे गोल्या, पडशील खाली. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मोहोळमध्ये कुठं? हॅपी दिवाळी कुंदन कुमार. सागर अकोलो, हो हो, माहिती की अंकोली माहिती आहे. सागर दादा, मोहोळमध्ये कुठं? सागर दादा बोला. चला, जाऊ शकता तुम्ही, खाली उतर. मामा बोलवायला लागला. हो, ती दे मामाला. मागितलंय मामाने झाडू. अंकोली, हो हो, माहिती की. हा, जा मामाला देऊन ये. झाडून मारायचं आहे त्याला. मामाला देऊन ये, मामानं मागितलंय. मुझे भी मंगळवार सिखा दो. घरच्यांच्या विरोधात नाही केलं लग्न. आपण गाणं. लाईव्हला तीन लाईक राहिल्यात 50ला. मी बंद करणार आहे लाईव्ह. आमचं गोलू झोपेत न उठले गेले, रडतंय. येते मी नंतर ना लाईव्हला. हो, नंतर ना येते लाईव्हला.